MAHA N G O FEDERATION, माझा देश माझी जबाबदारी.
पुणे शहरातील पत्रकार भवनात आयोजित अतुल्य सन्मान सोहळ्याच्या ज्या सामाजिक संस्थांना पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे तो कोणाच्याही रेफ्रन्सने नाही तर तो त्यांच्या कॅपेबिलिटीने देण्यात आला आहे, असे प्रतिपादन महा एन जी ओचे संस्थापक शेखर मुंदडा यांनी केलं आहे. महा एन जी ओ फेडरेशनच्या माध्यमातून आमच्याशी संलग्न असलेल्या संस्थांचा सर्वांगीण विकास आणि सक्षमीकरण यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. महा एन जी ओ फेडरेशन या समाजसेवी संस्थाच्या परिवाराचा एक घटक म्हणून कार्य करत आहे. ही माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. महा एन जी ओच्या कार्याचा खूप फायदा सामाजिक स्वयंसेवी संस्थांना झाला. समाजातील सामाजिक संस्थांचे कार्य पाहता त्यांचा गौरव होणे गरजेचे आहे. समाजसेवी संस्था म्हणून समाजासाठी आपण करत असलेल्या कार्याबद्दल आम्ही आपले कृतज्ञ आहोत. आज ज्या सामाजिक संस्थांना पुरस्कार प्रदान करण्यात आला तो कोणाच्याही रेफरन्सने नाही तर त्यांच्या कॅपेबिलिटीने देण्यात आला आहे, असे प्रतिपादन महा एन जी ओचे संस्थापक शेखर मुंदडा यांनी पुणे शहरातील पत्रकार भवनात आयोजित अतुल्य सन्मान सोहळ्याच्या प्रसंगी केले. पंडित जवाहरलाल दर्डा यांच्या जन्मशताब्दी वर्षाचे औचित्य साधत महा एन जी ओ फेडरेशनशी निगडीत चाळीस संस्था आणि लोकमतच्या माध्यमातून दहा संस्था अशा एकत्रित पन्नास सामाजिक स्वयंसेवी संस्थांचा गौरव पुणे शहरातील पत्रकार भवन येथे करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रातून शेकडो संस्था आणि संस्था प्रतिनिधी सदर गौरव सोहळ्यास उपस्थित होते. या सर्व संस्थांना समाजापुढे आपले कार्य मांडण्याची विशेष संधी महा एन जी ओ फेडरेशनने उपलब्ध करून दिली होती. या सोहळ्याच्या प्रसंगी पद्मश्री श्री गिरीशजी प्रभुणे, व्ही आय पी सुरक्षा विभागाचे विशेष पोलीस महासंचालक I P S Shrikrishna Prakash sir, Maha N G O फेडरेशनचे संस्थापक श्री शेखर मुंदडा, लोकमत संपादक संजय आवटे, लोकमत महाव्यवस्थापक मिलिंद दर्डा, महा एन जी ओचे कार्यकारी संचालक अक्षय महाराज भोसले, उमेश सरदार, रवींद्र धारिया, महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष स्वप्नील बापट प्रमुख पाहुणे उपस्थित होते. या सोहळ्यासाठी संस्थेचे संचालक मुकुंदजी शिंदे, गणेश दत्त बाकले, प्रणिताताई जगताप, महेश सोनी, अमोल उंबरजे आणि कार्यालयीन समन्वय अपूर्वा आणि रेवनाथ यांनी अपार कष्ट घेतले.
महा एन जी ओ फेडरेशनच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.